ही आमची वाट. आम्ही इथून कुर्ल्या पकडायला जाणार आहे. काकाश्री काढत आहेत. अहो केवढा मोठा बाप रे आहेत. त्यांनी हे सगळे काढू शोधलेत.
काळाची गरज आहे, यांना नाही मिळाले ते मला शोधावं लागले.
ही दुसरी पद्धत आहे आमची. याच्यामध्ये आमच्या काका
काढूनची एक प्रकारची माळ बनवलेली आहे.
याला काडवाळ म्हणतात, असे म्हणतात याला काडवाळ.
आमचा काका जागा शोधताना कुठे चांगली जागा भेटते खेकड्यांसाठी ती बघताय. भवानी कुर्ली, भवानी कुर्ली भेटलेली आहे.
सुरुवात झालेली आहे. जय भवानी, जय भवानी.
ते सांगितलं इतर कुर्ल्यांना की भाई तुम्ही बाहेर येऊ नका. कुर्ले भेटेल तेवढे तुम्हाला दाखवण्यात येतील, पण पाणी बघा एकदम. नमस्कार मंडळी. आता आम्ही जेव्हा गणपतीत गावी गेलेलो तेव्हा त्याच्यामध्ये आम्ही कुर्ले पकडायला गेलेलो, खास खेकडे पकडण्यासाठी. तर आमचा काका जो ऑलरेडी गावी खूप सारे खेकडे पकडून झालेला होता आणि आमचा एक गावचा काका, असे मिळून आम्ही भावंड आणि काका आम्ही खेकडे पकडायला गेलेलो. खूप मजा आली खेकडे पकडताना. त्याचा एक पूर्ण ब्लॉग आम्ही तयार केलेला आहे आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे जे जो मी तुमच्यासमोर सादर करीत आहे. म्हणजे फक्त हा मनोरंजनासाठी केलेला ब्लॉग आहे. तुम्ही बघा, तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा आणि आयुष्य सुंदर आहे, असे व्हिडिओ बनत राहा, मजा करत राहा. Thank you. आता आम्ही धावत आहे. सध्या आम्ही आलेलो आहे कुर्ले पकडायला. कुर्ल्यांसाठी जे केळी लागतात त्याला काडू बोलतात. काडू म्हणजे मोठ्या प्रकारचे गांडूळ. हे बघा, हे घ्या. त्याला काडू असं म्हणतात. तुम्ही बघू शकता ते काकाश्री काढत आहेत. अहो केवढा मोठा बाप रे. ओ हे बघ, हे बघा, ही आमची वाट. आम्ही इथून कुर्ल्या पकडायला जाणार आहे. आता एक काडू आम्ही त्या धाग्याला बांधणार आहोत. आणि मेन मेन सूत्र आहे, आणि हे जे राजू काका आहेत त्यांनी हे सगळे काढू शोधलेत.
काळाची गरज आहे, यांना नाही मिळाले ते मला शोधावं लागले.
डायरेक्ट
गरज नशी परमेश्वर. व्हिडिओ तुझ्या नंतर करतो, माहित ना तुला.
बरोबर बरोबर नाही, इकडनं तिकडनं येत नाही बाहेर.
हात बसले
ते बरोबर आहे.
सगळं केलंय रे बाबा, पाच सात आठ वर्ष झाली आहे.
व्हिडिओ करताना सांगा.
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
हा
मोठे काकांचं आयुष्य गेलं काढू घाल काडी काडी
एवढा एवढा आमच्या काकाचा एक्सपिरियन्स आहे.
हम्म.
काडी काढून दिली करण्यात, काडूमध्ये काडी घालण्यात.
<laughs>
हे बघ, हे बघ, दुनिया ऐकणार आहे. हे संध्याकाळ पण सुटणार नाही.
आता हा हार एक प्रकारचा तयार झालेला आहे आणि ह्या फासामध्ये हे खेकडे शंभर टक्के पकडले जाणार आहे आणि कायमचं झालंय, लक्षात घ्या.
येस,
याचं प्रशिक्षण आहे एक दिवसाचं.
हा, प्रशिक्षणासाठी कॉन्टॅक्ट करा
या प्रशिक्षणासाठी फक्त संपर्क साधायचा आहे पांडुरंग साटम यांचा मोबाईल नंबर आहे nine eight nine.
पांडुरंग साटम. खाली खाली Screen खाली स्क्रीनवर दिसण्यात येईल.
हा,
ही अशा प्रकारे ते काढून होऊन माळ तयार झालेली आहे. ही माळ खेकड्यांसाठी आता व्हाळामध्ये आम्ही लावणार आहे. आणि इथे चाललेला आहे माशांचा माशांचा ट्रॅप खेकड्यांसाठी. आणि हातात कोयती घेऊन एक महत्त्वाची कामगिरी करणारे आमचे काका
इकडे पकडण्याची दुसरी पद्धत शोधलेली आहे, याचे संशोधक आहेत संतोष साटम.
आमचे काका संतोष साटम यांची एक वेगळी पद्धत आहे. पांडुरंग साटम हे आमचे काका यांची एक वेगळी पद्धत आहे. संतोष साटम यांची एक वेगळी पद्धत आहे. त्यांची पद्धत आहे एका कॅनमध्ये ते हे काढू ठेवणार आहेत आणि ते खेकड्यांना आकर्षित करणार आहेत, त्याच्यानंतर खेकडे येणार आहेत.
आणि यातून जर का खेकडे नाहीच सापडले तर आमचे मोठे बंधू ताबडतोब हजर होतील.
गोळीबार.
हा, आणि डायरेक्ट बंदुकीने खेकडे काढतील.
सूर्यकांत साटम.
राजेश व्हिडिओचे नाव वाचलं का?
ही दुसरी पद्धत आहे आमची. त्याच्यामध्ये आमच्या काका जे मासे मच्छी असतात, मासे जे सोडल्यानंतर त्याचं डोकं किंवा ते उरतं, आतडं उरतं, तर त्याच्याद्वारे हे पकडणार आहे. हे त्याची एक दुसरी पद्धत आहे. त्याच्याप्रमाणे बघूया आपण आपल्याला किती खेकडे भेटतात.
किंवा असो मैत्रीचा, हे सोडवण्याचे एक्सपर्ट Viraj Satam अगदी सहजपणे सर्व प्रश्न सोडवत आहेत.
हे आमचे
साथी आहेत हे, आम्ही कुठे जातो तिथे असणार.
हा हे आमचे पाळीव आहेत. हे ह्याचं नाव नाम्या आणि एकाचं नाव टिप्या. आमचे घरी असणारे कुत्रे, त्यांची आई तिथे फिरते. ते बघा, असे पिल्ले आहेत तीन चार मस्तपैकी. ह्यांचं नाव नाम्या आणि टिप्या.
हे आमचे साथ देतात, मत्स्य प्राण्यांपासून आमचे संरक्षण करतात.
हा, हे जाताना हा प्राण्यांमध्ये समजा कुठे काही वाघ किंवा काय असेल तर हे आम्हाला हे सावध करतात.
का असं तरी आम्हाला सावध करतात.
ते आमचे हे आमच्या बरोबरच फिरतात. ते स्टार्ट गेला स्टार्टिंगपासून गेला आम्ही दोन तास झाले आम्ही कुर्ल्यांसाठी प्रयत्न करतोय, तर ते आमच्या बरोबरच आहे त्यांची आई.
मावशी हस काय तू?
आमची सोबती
आम्ही हस काय तू दिसत नाही नाहीशी काय झालं चार पाच वर्षात?
हे वांढरमारी आमका भेटलेले.
हा काय दिसत नाही का? बरेच वर्षांनी दिसत. ही कोण सून आहे की ना?
ना.
बाकी मजेत ना सगळा?
हे आमच्या वांढरमारे जे आमच्या नारळ किंवा इतर आंबे वगैरे, आंब्याची झाडं असतील किंवा काय असतील त्यांचं रक्षण करतात, त्यांची देखरेख करतात कधी काय असेल तर रात्री वगैरे.
जा सावकाश जा. हा हा चला चला ये.
खेकडे पकडण्यासाठी आता गळ बनवतात,
तयार झालेला आहे.
उत्तम काम करतात.
हे बांबू, हे काय बांबू म्हणतात, बांबू ते काढू
बांबू, बांबूच्या साह्याने यामध्ये
काढूनची एक प्रकारची माळ बनवलेली आहे.
याला काडवाळ म्हणतात, असे म्हणतात याला काडवाळ म्हणतात. हे काडवाळ येणार.
हे खाण्यासाठी खेकडे वर येतले तेव्हा आम्ही
हा पकडले जाणार.
एक पारंपरिक पद्धत आहे ही गावातली, मोस्टली कोकणातली. आणि गेले वीस वर्ष आमचा काका हे सेम करत आहे आणि अशा प्रकारे आम्ही
आणि लवकरच आता ते प्रशिक्षण चालू करणार आहात, त्याचा सगळ्यांनी अवश्य लाभ घ्यावा.
तयारी झालेली आहे,
आणि अशा प्रकारे बघा दोन गळ तयार झालेले आहेत.
दोन गळ तयार झाले आहेत.
आम्ही चाललो आता खेकडे पकडायला. चला,
बेगीन बेगीन तयारी, चलो तिकडे बघू, चलो.
चला
हा आम्ही आता चाललेलो आहे आमचा व्हाळाचा रस्ता पुढे बघू शकता. तर मी जात आहे पाण्यातून. पाऊस थोडा कमी असल्यामुळे पाण्याला एवढा जोर नाहीये. पुढे बघू शकता, पुढे खूप खोल पाणी आहे. पावलं पण बघा अशी जपून जपून टाकावी लागते. एखादा पण पाय सटकला की खेळ खाल्लाच. आमचा काका जागा शोधताना कुठे चांगली जागा भेटते खेकड्यांसाठी ती बघतोय. आणि हे दुसरी गाठी.
पाण्यात टाकली जाते काठी. दुसरा गड इथे लावलेला आहे.
पुढे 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 सरकारच्या मुळात त्याच्या सरकार कोण असताना बघून तिथे तिथे
पुढे पुढे त्याच्यात त्या दोन ह्याच्यामध्ये
सुरुवात झाली येणार आहे. बरोबर पकड हात.
वाट बघतोय आम्ही, बघूया कुर्ले भेटतात का.
Wait and watch. होईल होईल, लवकरात लवकरात लवकर आपल्याला
मिळतील अशी आशा बाळगूया. जागा चेंज करून आम्ही बघतोय कुठे कुर्ल्या भेटतात काय. एका ठिकाणी तर नाही भेटले, आता खूप ठिकाणी आम्हाला शोधायला लागतं. अरे राजा, तुझा कुठला आहे तुझा?
आपला जवळ पाणी आहे, जवळ याचं घेतो नाही.
अच्छा, हा हा ते जुन्या काळात जसे कुर्ल्याचे ठेचून पकडायचे तसे तो ठेचून पकडणार आहे. Wait and watch. तोपर्यंत व्ह्यू बघा तुम्ही.
खेकडे मिळण्याचं सुंदर ठिकाण वास्तवडे.
यावंच लागतंय
येवा येवा.
कोकण आपलं जसा. हे पकड, इलय इलय भेटले वाटतं कुर्ले थंय. दोन मिनिटात तुमका दाखवतोय. बघा ही एक ही आमची भवानी कुर्ली,
दिसत नाही.
सुरुवात झालेली आहे.
भवानी कुर्ली भेटलेली आहे. काका दाखव इथे. हा, ही छोटी कुर्ली भेटलेली आहे. अशाच आम्हाला आता भेटणार आहेत. जय भवानी.
जय भवानी.
बघू शकता इथे आम्ही कुर्ल्या पकडण्याचा अथक प्रयत्न करतोय, पण कुर्ल्या काय बाहेर याचं नाव मिळत नाहीये. एका ठिकाणी तिकडे आम्ही प्रयत्न केला होता, पण तिकडे एक छोटी कुर्ली बाहेर आली. छोटी कुर्ली बाहेर आली आणि तिने सांगितलं इतर कुर्ल्यांना की भाई तुम्ही बाहेर येऊ नका. लागले तर बघू काय होतं.
हा पाणी ढवळलं तो पाणी जसं पाणीच ढवळतला. चांगल्या याच्यात उभं का गैरवरून तुला कुठली ह्यात कुठली भेटणार ना.
खडकावर राव, खडकावर राव.
चांगलं दिवस तर कुठली अशी भेटणार. जेवढं तुका वास येतो तेवढं त्याचा पण माणसाचा वास येतात.
कुर्ली भेटलेली आहे आम्हाला. काट्या कुट्ट्यातून जात आहे आम्ही.
हळू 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 हळू, पहिले पहिले व्यवस्थित जागेवर मोबाईल पासून
ही बघा कुर्ली, आमच्या कुर्ल्या भेटायला सुरुवात झालेली आहे. ओ ए हे
अरे वा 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 वा, खूप छान, खूप छान, खूप छान.
हा हा उघड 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 पिशवी उघड. अथक प्रयत्नांचा परिश्रम, अथक परिश्रमाचा प्रयत्न आणि सगळं पाणी दिसता खालचा.
नाही नाही, पाणी नाही दिसत व्हिडिओत.
एवढा मोठ्या पावसात पण आमचं कुर्ला पकडणे सुरूच आहे. या पाण्यामध्ये आम्ही आता अडकलेलो आहे, त्यामुळे खूप जोराचा पाऊस आलेला आहे. कुर्ल्या पकडण्यासाठी खूप अडचणी येत आहेत. बघू बघू शकता आम्ही इथे अडकलेलो आहे पाण्यात, खूप जोर आहे पाण्याचा, त्यामुळे जेवढे कुर्ले भेटेल तेवढे तुम्हाला दाखवण्यात येतील. पण पाणी बघा एकदम खतरनाक, तिथून पाणी येतं बघा. आणि जवळजवळ दोन किलोमीटर आम्ही वरती आलेलो आहे.
अचानक पावसाने जोर केला.
अचानक पावसाने जोर केलेला आहे, खूप जोराचा पाऊस आहे. बघू शकता इथे आमच्या काकाने जी
व्हिडिओ
खून लावली होती त्याच्यामध्ये अशा प्रकारचे खेकडे भेटलेले आहेत.
आहे
हे आमचे महिला मंडळ आणि अर्जुन,
हे कशी बसली रिअल पट रिअल
तू बघतोयस क्रॅब?
अरे वा, हे कुठे
कुठे क्रॅब? बघ याच्यात क्रॅब आहे.
रिअल पट पडेल ना? हो पडेल, आवाज हा चालला
हे अशा प्रकारे आम्हाला हे खेकडे भेटलेले
तुम्ही कशाला घालतो बघ,
आणि ह्या पिशवी, ही पिशवी दुसरी, त्याच्यामध्ये आम्ही पकडलेले खेकडे.
तेव्हा तो सोनं लाभलेला आहे. हे पिल्लू आहे बाबू, पिल्लू आहे रे.
हा हा
हा पिल्लू पिल्लू पिल्लू, वन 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 वन. हे Viraj Satam पकडले आहेत पांडुरंग
Viraj Satam पांडुरंग काका, आमचा काका आणि आमचे संतू काका, यांची काकी, यांची मम्मी आणि आमचा बाबू.
असा पडला.
हो ये कर ये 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 चला बाय.
काय
हा.
हा.
बटला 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 तो पिल्लू.
आहेत बघायला. हा सर.
हा, आमचा पांडू काका ज्याने अथक परिश्रमाने हे खेकडे पकडलेले. हे आमचा
बारा ते चार या बघा.
हा.
पप्पा जे फक्त खेकडे खाणार आहे, खेकड्याचा रस्सा, खेकडा आणि खेकड्याचा रस्सा खाणार आहे ते.
बारा ते चार या बघा.
हम्म.
मोठा पिंपळ घे.
भूमीला केवढा आहे?
बाद झालं ना, किती आहे?
अरे आता भारी वाटतात
तीन, चार, पाच, सहा.
अरे एकाच दोन दोन खाले आणि आम्ही ते मोठे माणसं एक पेज होतं काय ते किती होते फोडला काय सांग
एक पेंद.
नेक्स्ट टाइम आम्ही अजून जास्त पकडू. चला, बाय.
तर नेक्स्ट टाइम ते काकाला कुठे काकाला कुठे पाठवू हात वर वर उघड सोड.
हा जा, चालवीत घेऊन जा.
अरे तू त्याला नाही करत हे. चालू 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 चाल, त्याला उचल, चाल तुझ्या.
मोठं घेता.
ते भानगडीत नाही ते.